नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष जेव्हा अर्धा होतो तेव्हा आपल्या शेतामध्ये ना पावट्याच्या शेंगा लागतात आणि त्या पावट्याच्या शेंगा आणल्यानंतर मग आज मी ठरवलं की आपण आज मस्त असा पावटे भात करायचा. पावट्या भाताची ना चवच लय भारी असते आणि पहिला तोडा झालेला आपला आजचा शेंगांचा, त्यामुळे आपण पावट्या भात बनवला आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 2-3 चमचे तेल घालून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण छान असं ना याला आधी चांगलं फोडणी तडतडू द्यायचे जिरे मोहरी आणि नंतर मग आपण आले लसणाची पेस्ट घालायची. आले लसणाची पेस्ट चांगली भाजून घ्यायची बरं का, परतून घ्यायचं चांगलं आले लसूण लालसर कलर होईपर्यंत, नाहीतर तो कच्चा वास असतो ना तो आपल्या पूर्ण भाताला लागतो. तर छान असं मी लालसर कलर येईपर्यंत आले लसणाची पेस्ट आधी भाजून घेते. त्यानंतर आपण यामध्ये हिंगाची फोडणी करायची आहे. हिंगसुद्धा आपण घालायचं आहे, अगदी थोडा एक चिमूटभर असा हिंग घालायचा आहे आपण यामध्ये. आणि त्यानंतर आपण यात मिरची घालायची. मिरची 2 तुकडे केले आणि मधून उभी चिरलेली आहे. त्यानंतर कांदा घातला आहे एक उभा चिरून, कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे, गोल्डन कलर येईपर्यंत आपण या कांद्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस करायची. कांदा आणि आलं लसणाची पेस्ट छान भाजली गेली ना तर अप्रतिम चव लागते आपल्या पदार्थाला. त्यानंतर आपण कढीपत्ता घातलेला आहे यामध्ये आणि टोमॅटोसुद्धा उभे चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो घातला आहे मी उभा चिरून आणि तोसुद्धा यामध्ये घालून घेते आणि तोसुद्धा कांद्यासोबत आपण भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्ण वितळला पाहिजे असा भाजून घ्यायचा, नाहीतर मग काय होतं की कच्चा टोमॅटो राहतो आणि तो भातामध्ये तसाच लागतो. त्यामुळे छान असा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. तुम्ही झाकण ठेवून 5 मिनटं आतल्यात त्याला शिजू दिला ना तरीसुद्धा चालेल आणि मस्त असा आपला टोमॅटोसुद्धा आपण परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हळद घातली, लाल तिखट घातले, थोडंसं जिरे पावडर आहे, 1 चमचा धने पावडर आणि थोडासा गरम मसाला घातला आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला, पुलाव मसाला जो काही असेल तुमच्याकडे तो 1 चमच्याभर घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि किती सुंदर असं आपला बघा मसाला तयार झालेला आहे. यामुळे अतिशय भारी चव लागते आपल्या भाताला. आणि एक वाटीभर आपण पावटे घातलेले आहेत यामध्ये. पावटा जास्त घालायचा नाही, जेवढे तांदूळ घेणार आहे ना त्याच्या निम्मा पावटा असेल तरीसुद्धा चालेल. पावटा जास्तच झाला ना तर मग एवढी फारशी चांगली चव लागत नाही, कारण प्रत्येक घासात सगळे पावटेच लागणार, त्यामुळे भाताच्या निम्मा पावटा घातला तरीसुद्धा चालेल. आणि हा तांदूळ घातलेला आहे मी भिजवून ठेवला होता, एक 5-10 मिनटं भिजत ठेवला होता आणि त्यानंतर मी घेतलेला आहे त्याला गाळून. आणि हा बिर्याणीचा तांदूळ आहे, जर तुमच्याकडे बासमती वगैरे असेल इंद्रायणी तर खूप छान लागते इंद्रायणीला चव.
माझ्याकडे हा जो होता अवेलेबल तो मी घेतलेला आहे आणि छान असं तांदूळ या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. परतवून थोडंसं घ्यायचं आहे 5 मिनटं आणि नंतर आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. भातामध्ये नेहमी जेव्हा तुम्ही मसाले भात बनवाल ना, नेहमी आपण त्यामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे, ज्यामुळे आपल्या भाताची अजिबात चव जात नाही आणि टेस्ट भारी लागते. मीठ घालायचं आहे आणि वरून 1 चमचा उकळी आल्यानंतर 1 चमच्यावर तूप घालायचं आहे, ज्यामुळे आपला भात हा मऊ होतो. आणि वरून कोथिंबीर घालून घेतली, झाकण ठेवायचं आणि मस्त असं ना त्याला शिजू द्यायचं आहे. 10 मिनटातच आपला ना भात रेडी होतो. आतला पावटासुद्धा चांगला शिजला जातो. आता असं चेक करायचं अधूनमधून की शिजलं आहे का नाही. नसेल शिजलं भात तर मग थोडंसं गरम पाणी अजून वरून घालायचं, अगदी थोडं घालायचं, कारण हा अशा प्रकारचा तांदूळ असतो ना तो लगेच शिजतो. तर त्यामुळे थोडंसं अगदी पाणी घालायचं आणि 5 मिनटं झाकण ठेवायचं. मस्त असा आपला पावटा भात शिजलेला आहे बघा, अतिशय सुंदर दिसतोय आपला पावटा भात आणि चवीला तर एक नंबरच झाला आहे बघा. तर अशा प्रकारच्या रेसिपीज जर तुम्हाला करायला आवडत असतील, खायला आवडत असतील आणि खाऊ घालायला जर आवडत असतील ना, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकताय आणि अशा घरगुती पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील आणि साध्या सोप्या पद्धतीच्या असतात, त्यामुळे करायलासुद्धा सोपं पडतंय, काही अवघड पदार्थ नाही आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, ज्यामुळे पुढचे येणारे व्हिडिओ देखील तुम्हाला बघता येतील. आणि मस्त असा आपला पावटा भात रेडी झालेला आहे. वरून कोथिंबीर आणि नारळाचा चव घालून सर्व करूया. Thank you.